शहादा शहरात ट्रॅफिकची समस्या गंभीर, नो एंट्रीतून मोठ्या वाहनांची सर्रास ये-जा. शहादा शहरातील ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. वन वे मार्ग असतानाही मोठ्या वाहनांचा विनाकारण प्रवेश होत असल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः चार रस्त्यावर सिटी पोलीस नसल्यामुळे मोठ्या वाहनचालकांना कुणाचाही धाक राहिलेला नाही. नो एंट्री व वन वेच्या नियमांना धाब्यावर बसवून मोठ्या गाड्या या मार्गावरून जात असल्याने ट्रॅफिकमध्ये अडथळा निर्माण होतो. परिणामी दुतर्फा वाहतूक कोंडी निर्माण होऊन छोट्या वाहनचालकांना व पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. नागरिकांनी अनेकदा याविषयी नाराजी व्यक्त केली असून तातडीने ट्रॅफिक पोलिसांची नेमणूक करून नियम तोडणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. अन्यथा गणेशोत्सवासह इतर सणासुदीच्या दिवसात ट्रॅफिकची समस्या अधिकच तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.